अरे भाई, आतापर्यंत किती रक्तदान झाले?
आत्तापर्यंत 101 बॉटल रक्तदान झालेलं आहे आणि 200-250-300 पिशव्यांचं आमचं टार्गेट आहे. संध्याकाळपर्यंत 300 पिशव्या रक्तदान करायचं मानस आहे.
कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे. सकाळपासून गर्दी आहे आरोग्य शिबिराला. प्रत्येक पेशंट आणि प्रत्येकाने राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे प्रत्येक कार्यकर्ते हे झटत आहे आणि उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
रक्तदात्यांना आपल्यातर्फे काहीतरी भेटवस्तू दिली जाते.
हो, रक्तदात्यांना बाबूभाई पाटे यांचं राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचा टी शर्ट हे भेट म्हणून देतोय, एक पेन देतोय, असं भेटवस्तू आहे.
काय नाव?
एकनाथ प्रभाकर कुलकर्णी.
वय?
वय 63.
आता तुम्ही कितव्यांदा रक्तदान करता?
हे 44 वेळा चाललं आहे.
तुम्ही काय संदेश द्याल तरुणांना रक्तदानाच्या?
तब्येत तंदुरुस्त ठेवा. माझं रोजचं 13 किलोमीटर सायकलिंग चालू आहे, योगा चालू आहे, व्यायाम करा, तब्येत तुमची ठणठणीत राहील. डायबिटीज नाही, शुगर नाही, काही नाही या वयाला अजून.
रक्तदान केल्याने आपल्या शरीराला काय फायदा होतो?
रक्त, नवीन रक्त येतच राहतं आणि लोकांच्या उपयोगी फार पडते रक्तदान केलेलं. जे गरजू आहेत त्यांना फार उपयोगी. आज अत्यंत आवश्यकता आहे. जवळजवळ निम्मी लोक डायबिटीस किंवा बीपीने आजारी आहे, त्यांना रक्तदान करता येत नाही. पुढे रक्ताची उणीव फार भासणार आहे.
पवार साहेब, कितव्यांदा रक्तदान करताय?
काउंट केलं नाही, पण 5-7 वेळेस असेल.
किती?
6वी 7वी वेळ असेल.
6वी 7वी वेळ. काय संदेश द्याल, रक्तदान करायला पाहिजे लोकांनी?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या एका रक्ताचं आपल्या रक्तदानाने एखाद्याचा जीव वाचत असेल तर ते सगळ्यात महत्त्वाचं दान आहे. सगळ्यांनी रक्तदान करा.
आज राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आणि नारायणगाव ग्रामपंचायतचे संयुक्त विद्यमानाने मुक्ताई मंगल कार्यालय येथे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद नारायणगावच्या जनतेने आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी त्याला दिलेला आहे. अतिशय सुरेख असं उत्तम नियोजन बाबूभाऊ पाटे यांच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले. अतिशय दुर्मिळ आजार आणि महिलांमध्ये प्रतिसाद यावर्षी आपल्याला चांगला मिळालेला आहे. गेली 3 वर्ष आपण या ठिकाणी हे महाआरोग्य शिबिर चांगल्या प्रकारे करतोय. त्याचसोबत रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे. रक्तदान शिबिरामध्ये सुद्धा 100+ आत्तापर्यंत रक्तदात्यांनी ब्लड डोनेट केलेलं आहे. मी सर्व नारायणगावच्या नागरिकांचे या महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं मनापासून आभार मानतो. आणि आरोग्य शिबिर जरी आज झालेलं असलं किंवा चालू असेल, उद्याही कुणाला वाटलं की मला काही प्रॉब्लेम, माझ्या घरातल्या एखाद्या परिवाराच्या सदस्यांना कसलाही आजार असू द्या, बाबूभाऊ पाटे तुमच्या समवेत सदैव 24 तास 7ही दिवस तुमच्या सोबत उभे आहेत. कोणताही आजार असू द्यात, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आणि बाबूभाऊ पाटे. अजून एक सांगायचं झालं किशोरभाऊ, तुमच्या निमित्ताने मी नागरिकांना सांगतो की बऱ्याच लोकांना वाटतं की शिबिरामध्ये चांगली दर्जाचे डॉक्टर किंवा चांगल्या दर्जाची सुविधा मिळत नसेल, पण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
अतिशय चांगली आणि तत्पर सेवा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असो बाबूभाऊ पाटे यांच्या माध्यमातून दिली जाते. गेले 3 वर्ष स्वतः बाबूभाऊ पाटे याचा फॉलोअप घेतात, ससूनला पेशंटला नेण्यापासून तर परत पेशंटला घरी सोडवण्यापर्यंत. आणि सांगायला आनंद वाटतो की 1 रुपयासुद्धा आपल्याला या शिबिरामध्ये द्यायचा नाही आहे. मी विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आज जरी आरोग्य शिबिर संपन्न झालं तर उद्या परवा ज्या ज्यावेळी तुम्हाला कधी अडचण वाटेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आणि बाबूभाऊ पाटे तुमच्या सेवेसाठी तत्पर आहेत.